शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीनं हे कानीग्रस्त पूर्ण बेटाळ जे आहे, तर जर बघितलं ही इतर व्हेरायटी आपण जे काय ऑदर म्हणतोय, तर मागे VSI आणि बाकीच्या पण इन्स्टिट्यूटनं जे आहे ते शास्त्रज्ञांनी बऱ्याच सांगितलं आहे की हे जे आहे ते आपण ह्याची लागवड टाळा. त्याचं प्रमुख कारण जर काय असेल ना, तर बघा ह्या एवढ्या बुचडीमध्ये एकही ऊस आता आपल्याला सापडणार नाही किंवा ह्याच्यामध्ये एकही ऊस व्यवस्थित ह्याच्यामध्ये डेव्हलप होणार नाही, तयार होणार नाही. का तर हे सगळं जे आहे एकदम असं गवताळ वाढ झाल्यासारखं झालं आणि हे सगळं चाबकासारखं, हे चाबूक कानी नावाचा हा बुरशीजन्य रोग आहे आणि त्याला ही जात फार मोठ्या प्रमाणामध्ये बळी पडते. इथं जर बघितलं ह्या प्लॉटमध्ये तर सरसकट सगळं जवळपास एक 30%पेक्षा जास्त जे आहे ते ह्या रोगाचा प्रादुर्भाव जो आहे तो झालेला आहे. प्रमाण थोडंफार कमी असेल तर आपण डायफेकोनाझोल नावाचा घटक जे आहे, म्हणजे हा घटक असलेले बुरशीनाशक आपण फवारणीसाठी घेणं गरजेचं आहे. आणि इरेडिकेशन फार महत्त्वाचं आहे. म्हणजे इरेडिकेशन काय, तर हे सगळं आहे असं हे सगळं बाजूला काढून हे बुचड्या जाळून टाकणं आणि इथली जागा निर्जंतुक करणं गरजेचं आहे.